नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 210 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1520 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 19,542 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 110 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आली 2313 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती 2 केंदवडा, आवक आलेली 3408 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 13,450 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवडा, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 3200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2706 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. पुढची बाजार समिती अकोला, आवक आलेली 193 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 6461 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.